नाही, धरमजी नाही.
मिळालेली?
धरमजी एकदा सेटवर, तेजाबच्या सेटवर होते, तेजाबमध्ये होते ते. dharmendra तेजाबमध्ये होते.
ओह!
आम्ही हैदराबादला शूट पण केलं एक सीन.
कसे?
मग इथे आल्यावर कळलं की धरमजी नाही आता, सुरेश ओबेरॉयने कॅरेक्टर केलं ते
ते इन्स्पेक्टरचं.
इन्स्पेक्टरचं.
ओह! पण ते धर dharmendra यांनी का घेतलं स्वीकारलेलं?
ते तिकडे
म्हणजे एकदा फार तसा काही तसा तो होता रोल चांगला, पण तितका dharmendra यांच्यासाठी गेस्ट अपिअरन्स.
नाही, रोल चांगला होता. गेस्ट रोल, गेस्ट त्यावेळी ते हां गेस्ट रोल आहे, अच्छा रोल आहे.
हो, हो.
मग त्या फिरवा फिरवी काय झाली असती काहीतरी. तर मग ते केलं त्यावेळी केलं. तर त्यावेळी एक संबंध आला होता, तो एक दिवस दोन दिवस काय ते तो आला, त्यांच्या गप्पा आम्ही मारल्या हैदराबादला सेट जॉनीबाईमुळे आम्हाला बसता आलं तर तिकडे त्याला.
हां. हं, हं, हं.
अदरवाईज नाही. सनी बरोबर दोन सिनेमे केले मी, एक हा narsimha आणि दुसरा तो इरफान खान, ईशा ईशा कोप्पीकर आमचा राईट या रॉंग, असे दोन सिनेमे केले.
हं. हं. ओह!
त्याने आठवतं हां हां, पण तो शांत आहे.
तो चिडका आहे का? म्हणजे त्याला असा राग येतो असं पण?
चिडका राग आला तो भयंकर राग आला.
कारण मी असं खूप वेळा ऑब्झर्व्ह केलंय त्याचं बऱ्याचशा प्रेस कॉन्फरन्सच्या वेळेला किंवा कार्यक्रमांच्या इव्हेंटच्या वेळेला. तो खूप असा एक वेगळ्या नजरेतनं, म्हणजे त्याच्या धीरगंभीर नजर असते त्याची. तो फार अ, स्माइली फेस नसतो. तो अशा आपल्या ह्याच्यात असतो.
नाही, तो तो आपलाच शांत असतो, हळू बोंबा बोंब काय नाही.
हां. <chuckles> आणि त्याला जास्त पपाराझीनी आवाज केलेला वगैरे पण असा फारसा चालत नाही वगैरे.
नाही ते आणि हल्ली हल्ली ते वाढलं आहे कसं ते बाप्पाला फारच वाढलं आहे का आपलं मराठी खरंच बरं आहे.
हं. पण तसा तो आहे? कसा आहे स सनी देओल?
नाही आई चांगला आहे तो, न्यू आई सगळे चांगले आहेत हो, सगळे न्यूट्रल आहेत, छान आहेत, न्यूट्रल आहेत.
हं.
आता आपण, मी खरंच सांगतो, मी हिंदी इंडियनच्या फार जवळ जात नाही.
हं, हं.
आता रणवीर आमचा इतका धमाल आहे, इतका चांगला आहे रणवीर सिंग.
रणवीर सिंग आणि तुम्ही त्याच्यासोबत I think आता दोन सिनेमे केले.
दोन सिनेमे लागोपाठ केले मी, सिम्बा आणि सर्कस.
सर्कस, सिम्बा.
म्हणजे जवळजवळ स आम्ही सर्कस सॉरी सिम्बा सत्तर एक दिवस शूटिंग केलं आम्ही, आणि सिम्बाच्या जवळजवळ पस्तीस चाळीस दिवस, म्हणजे शंभर एक दिवस आम्ही एकत्र काम केलं.
हं. ओह!
त्यामुळे he is very good. पण तुम्ही भले आपण भले, काय आपण थोडे आता इतके वर्षानंतर म्हटलं गेलो तिकडे, काय चुकीची ट्रीटमेंट मिळाली काय मिळाली सांगितलं कोणी, तो तिकडे मेल समोर भेटला, आला, मिठी मारली, भेटलो, छान, बस. मग क्या रणवीर क्या चल रहा है आजकल, कोणी सांगितलंय, कोणी आम्ही आम्ही ह्याला विचार, आमचे जे मराठीतले त्यांना विचारू ना काय कसं चाललंय, आपण विचारू, आपला संबंध आहे का, काय चाललंय वगैरे बोलायचं आहे, जाऊ दे, बरं आहे बरं आहे.
<laughs> हं.
हाईट सांगतो सनीचं, मी सनीला विचारलं, एक फाईट चालू, ब्रिज नावाचा आमचा एक सनी होता, ब्रिज ॲक्टर होता आमचा, ब्रिज ब्रिज गोपाल, त्याच्याने नरसिंहमध्ये फाईटचा सिक्वेन्स चालू होता.
सनी देओलला. हां. हां. हं. हां.
तर फाईट चालू होतं, मी सेटवर आलो, मग बरोबर बुला बुलाया हॉटेलमधून आम्ही सेटवर आलो.
हां.
तर मला एक स्वप्न पडलं होतं. मी सनी, सनी भाई आपको गुस्सा आता है क्या?
<chuckles>
मतलब मी विचार, मतलब नहीं गलत बात हुई तो हाँ, अदरवाइज नहीं. क्या क्यों क्यों क्या हुआ? नहीं, क्या हुआ, आपको गुस्सा आया और ब्रिज को आप मार रहे और उसको लगा, ऐसा मुझे ख्वाब में आया.
हां, हां, हां.
फाईट संपली, कट कट टू. आमचं नाशिकचं शेड्यूल ते पॅकअप झालं, रिशेड्यूल होतं, रिशेड्यूल. फाईट परत चालू झाली जवळ दहा पंधरा दिवसांनी, सेम सिक्वेन्स. मी सेटवर आलो, ब्रिज असा बसला होता. क्या हुआ ब्रिज? हात फ्रॅक्चर हुआ. ती मला पंधरा दिवसापूर्वी स्वप्नात दिसलं होतं मला.
तुमचं स्वप्न खरं झालं.
नंतर मलाच वाटलं तुमच्या आईला नशीब, मग काय झालं का ते पडलं लागलं.
सनी देओलनी फाईट दिली.
सेम सिक्वेन्समध्ये फ्रॅक्चर झालं त्याला. नंतर बोललो नको रे बाबा, मी काय बोलायचं नाही बोलत मी.
ओह! पण तुम्ही बोललात का हे सनी देओलला परत?
कोण माराय बिरायचं आहे, मारायचं आहे तेरी वजह से ओ नको नको म्हटलं, जाऊ दे.
<laughs> तूने सपना देखा इसलिए. <laughs>
त्या ब्रिज बिचाराने ते त्याने ते बांधून ते त्याने फाईट कंप्लीट केली त्या माणसाने.
ओह!
असंही झालं होतं ते तेवढंच. त्यानंतर मी म्हटलं नको, आपलं आहे ते गप्प. त्याला म्हटलं असं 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 होतं सनी, त्याचं एवढं होतं त्यावेळी, त्यावेळी ना तरुण ढाई किलो असा, आता जरा कमी झाला तो, पण मस्त होतो.
ढाई किलो का हाथ. <chuckles>
मी जाऊन त्याला म्हटलं, सनी भाई आपका और मेरा सेम है. तो मी एवढा होतो माझं, त्याने असं होतं, तो असा बघितलं माझ्याकडे, मी जो पळालोय.
<laughs> <laughs>
पण तो न्यूट्रल कसं तो नाही, मस्त शांत. ही एक आणखी किस्सा धरमजींचा.
हां.
आमचं नरसिंह सिंह चालतोय, नरसिंह असं पाय वर ठेवून सनी बसला होता,
हां, हां. हं.
तसंच बसला होता. आणि मी असं येत होतो, असा असं येत होतो, तो बघितलं, असं बघितलं आणि पाय असे खाली केले त्यांनी.
हं.
म्हटलं मला एवढं रिस्पेक्ट करतो या मला.
हं.
मग कळ मागून धरमजी येत होते.
<laughs>
मी आपलं
हो.
म्हटलं वडील येत होते ना, वडील यायचे मग तो काही नाही, फक्त असं पाय वर होते, खाली ठेवले, धरमजी गेले, परत त्यांनी वर पाय ठेवले.
हां.
हा रिस्पेक्ट एवढाच.
ते दोघे कसे असायचे सेटवर? म्हणजे अ, अ, म्हणजे हां.
नाही एकत्रच आम्ही नव्हतो, ते बघितलं ना येऊ नाही नाही काही नाही काही नाही.
म्हणजे ते समोरून आले तर ते बोलले पण नाहीत एकमेकांशी? काय म्हणता?
आपण म्हणतो ना असं मुलगा आहे तर काय, काही नाही, अजिबात नाही.
हां. हो, हो, हो. अजिबात नाही?
मग धरमजी असं पण नाही, धरमजी पाच फुटावर नाही गेले असं पण नाही, इथून असे इथून जातो ना पाच होतो आपण, असे इथून गेले ते.
ओह! जवळून. हां, हां, हां.
तो आपला काही नाही, कोणी नाही, दोघे गेले प्रोफेशनल, ते आपलं काम आपलं मस्त गेले.
तरी सनी देओलशी बोलले नाहीत आणि त्याने पण नाही हे केलं. एकदम प्रोफेशनल.
तर मध्ये मी होतो, काय झालं काय झालं म्हणून, कारण सनी इथे बसलेला, धरमजी इथे, मी मध्ये, मी म्हणून थांबलोच ना मी मी आपला थिजलो मी.
<chuckles>
धरमजी ते एवढे त्यांची ते जॅकेट बिकेट घालून होते ते, तर ते त्यावेळी काय पर्सन
त्यांची पर्सनॅलिटी अजून पण त्यांना ते बघ एक रुतबा होता त्यांच्यामध्ये.
म्हणजे काय, मी आणि माझा देव म्हणजे विनोद खन्ना.
हो, हँडसम.
एक सिनेमा मला करता आला यार, एक सिनेमा वॉन्टेड, एक सीन होता त्यांच्यावर, एक सीन होता मला.
हां, केलात तुम्ही.
म्हटलं हां एक सिनेमा, म्हटलं क्या बात है, क्या बात है.
हो, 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 हो.
म्हणजे आमचं रात्री शूटिंग होतं एक वाजता मॉलमध्ये हैदराबादला, म्हणजे एकच सीन आहे.
हां, हां.
तर असे हां पहिले सलमान सलमान जातो आणि मग विनोद विनोदजी येतात आणि विनोदजी बरोबर अख्खा सीन तो होता.
आणि तो विनोद खन्नांसोबतच आहे कारण हो, हो. हां, हां.
तर असे येत येत होते ते, येते आले, मी उभा राहिलो. हां ते आपले गेले, मी बसलो, परत आले, परत मी उभा राहिलो. ते म्हणजे बघत पण नव्हते ते आपल्या ह्याच्यात. तर बघितलं विनोद खन्ना पहिलं बघून घेतला पहिला, एवढा बोला विनोद खन्ना आईला.
<laughs> <laughs>
म्हटलं सर मैं आपका बहुत फॅन हूँ. काय एवढंच आहे. मैंने आपकी कैद फिल्म थी, आपकी एक फाइट थी, ते बॅक करू मी असं बोलतोय, ते माझा टर्न पण नाही झाले.
हां. हां.
मतलब कैद फिल्म थी और आपने दीवार से कूदा है और आवाज़ नहीं आया आनी चाहिए, इसने हमने समरसॉल्ट मारा है. वळला वळला
ओह! इसको कैसे पता चला?
हाँ, बोले इतनी बारीकी से ये आदमी देख रहा है यार, इतने बारीकी से कैद.
<laughs> हां, ऑब्झर्वेशन.
लीना चंदावरकर आणि हे, अच्छा बेटा तुम क्या हैदराबाद के हो? म्हटलं नाही नाही मुंबई का हो. पण असंच ना काळा मिशी वगैरे, त्यांना हैदराबादचं नट म्हणून.
<laughs>
नाही नाही मैं मुंबई का ही हूँ मैं.
हं, हं, हं.
मतलब किए मैंने भी, अरे नहीं बेटा मैं कुछ देखता नहीं है, देखता बट ऑलवेज गुड गुड बस. काय आपलेच काय माणूस आहे बच्चन साहेब, मी खरंच नशिबान आहे. धरमजी, थोडं विनोद खन्ना, नंतर आपले मिथुन चक्रवर्ती, अमिताभ बच्चन,
मिथुन दादांबद्दल मी असं ऐकलंय, की अ, ते एका वेळेला इतके बिझी असायचे, सिनेमे करायचे वेगवेगळे आणि मग त्यांच्यासाठी सेट खूप वेळ वाट बघत असायचा. म्हणजे ते लेट नाही करायचे.
ते नाही ते ना
<coughs> ते चार सिनेमे एका दिवसात कधी-कधी शूट करायचे. इकडून तिकडे, तिकडून इकडे, इकडून तिकडे.
उटी, म्हणून तर त्यांनी उटी त्यांनी हॉटेल ते विकत घेतलं होतं.
हम्म.
त्या हॉटेलमध्येच त्यांनी ते बिझनेस माइंडेड करून तिथेच सेट ना.
हम्म.
आपल्या मराठी सिनेमेसारखे तीस तीस पस्तीस पस्तीस दिवसात सिनेमे कंप्लीट व्हायचे, प्रोड्युसरला नुकसान होता कामा नये.
जेवढी हेल्प कर करता येईल तेवढी ते हेल्प करायची. म्हणून इथे चार तास, तिकडे चार तास, रात्री चार तास, संपलं.
हम्म. कसे आहेत मिथुन चक्रवर्ती?
अरे यार, गोड म्हणजे यार माणूस म्हणजे काय माणूस आहे, काय माणूस आहे.
खूप गोड आहेत बोलायला असं मी ऐकलंय.
मी सेम गोलमाल थ्री केलं ना मी, त्यात होते ना
हां. हो, त्यात होते ते.
ते. सकाळी यायचे, माईक घ्यायचे, good morning everybody, good morning, good morning, good morning, बस सबको गुड मॉर्निंग कर दिया. अरे पूरा दिन बोलने की जरूरत नहीं है.
<chuckles> एक साथ.
नाही, कारण ते आमच्या हिंदीत जरा ती सवय आहे ना प्रत्येकाला, sir good morning, sir good morning, sir good morning करत होतो.
<laughs> सवय आहे प्रत्येकाला greet नाही करायचं.
इसको मेरा मेरे को नाही बोला, कोण बोलत नाही, पण नको ना उगाच.
हम्म. हम्म.
कोणी सांगितलंय ते पहिले सेटवर आलं तिथंच मिठ्या मार, गुड मॉर्निंग ह्याला कर, ते पाच दहा मिनटं तेच चालू असतं. त्यामुळे आणि हिंदीत तर जास्तच ना ते सगळे.
<laughs>
त्यामुळे तो माणूस पण जेम ग, काम झालं झालं शांत. आपल्या रूमवर, आम्ही रूमवर बोलवायचे एकदा आम्हाला सगळ्यांना बोलवलं जेवायला.
हम्म.
जॉनीभाई, मी, मुरली शर्मा, अश्विनी आणि रत्ना पाठक शाह, पाच जण मी जेवायला गेलो.
हम्म, हम्म, हम्म.
अय तुमको मैं राईस खिलाता हूँ, आ जाओ. राईस काय, अरे तू आओ ना यार, राईस खिलाता हूँ तुमको, देखो क्या.